नमस्कार झाडे लावूया झाडे जगूया एक नवी दिशा उजवूया नमस्कार माझे नाव शीतलराज राठोड मी वर्ग सातवी शिकते मी जिल्हा परिषद जिल प्राथमिक शाळा पाडी या शाळेची विद्यार्थिनी तालुका शैल जिल्हा भरभरी सोयरे म्हणजे काय सोयरे म्हणजे आपल्याशी रक्ताचं प्रेमाचं नातं असलेले लोक म्हणजेच आपण आई वडील भाऊ बहीण आजी आजोबा आणि मित्र मित्रमैत्रिणी यांना आपण आपल्या सोयरे आणतो पण संत तुकाराम महाराज म्हणतात वृक्ष वनचरे आम्हा भावंडे याचा अर्थ म्हणजे झाड फुलं पान वेली हे आपले नातेवाईक आहे हा शब्दाचा गोडवा नव्हे तर पृथ्वीवरील जीवनाचं सत्य आहे जीवनाचं सत्य आहे झाड म्हणजे फक्त हिरवी पाणी आणि खोडी नाही झाड म्हणजे आपलं स्वतःच जीवन स्वतःच जीवन आणि आपण आणि झाड आपल्याला श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा देतो भुकेल्या माणसांना फळ देतो उन्हा सावली देतो आणि आजारात औषध देतो बघा मित्रांनो विचार विचार करा एखादा माणूस जर आपल्याला इतकं काय देत असेल तर, तर आपण त्याचे धन्यवाद मानले पाहिजे धन्यवाद मानले पाहिजे आणि आपण जर आपल्या शेजारच्या काकूला विचार शे, काकू माझ्या पेपराला दस रुपयाची कमी आहे दस रुपये द्या घ्या ते आपल्याला पाच रुपये द्यायला तयार होत नाही पण आपण आपण झाडाला मागत पण पण नाही झाड किती गोष्टी देतो आणि त्याचे धन्यवाद मानले पाहिजे पण आपण दृष्ट माणसं ना आपण त्यांना तोडतो जातो त्यांवर दुर्लक्ष करतो आपण असं केलं नाही पाहिजे आपण त्यांवर त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांना जाळलं नाही पाहिजे त्यांना तोडलं नाही पाहिजे पण असं वृक्ष म्हणत नाही की मला पैसे द्या माझी काळजी घ्या असं म्हणत नाही तरी पण तो स्वतः वाढतो आणि झाड उगवल्यापासून ते मरेपर्यंत तो आपल्याला प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीची वस्तू देत असतो झाड आपल्याला मीडियम वयामध्ये गेलं की आपल्याला तो ऑक्सिजन द्यायला सुरुवात करतो फुलं द्यायला सुरुवात करतो फळं द्यायला सुरुवात करतो आणि मरत्या वेळेस त्यांचं ते लाकूड असतं आणि त्याचं पान झडलेले ते आणि त्याला लहान मोठं पण केलं पाहिजे आपण जेव्हा तेव्हा ते आपली काळजी घेते आपण जर झाडे तोडली दुष्काळ येईल पूर येईल आपल्याला भोगावं लागेल ला ते थांबविण्यासाठी आपण झाडे लावली पाहिजे त्यांना जगवलं पाहिजे जगवलं पाहिजे आणि स्वीडन मधली माझी ताई तापमानवाढीमुळे लढा दिला आणि उपोषण पण केले आपल्याला याची लाज वाटली पाहिजे आणि आपण झाडे लावली पाहिजे मित्रांनो मी रस्त्याला जाताना शाळेत जाताना शाळेत शाळेत जाताना पण बघते की एक झाड उग त्याच्या बाजूला वेळ आणि त्याच्या सह्याने हळूहळू न त्रास न त्रास देता झाडावर वरी जाते आणि त्यातून लक्षात येतं की झाड स्वतःची झाड वेलीची मदत आहे यातून शिकलं पाहिजे मित्रांनो की आपण पण इतरांची मदत केली पाहिजे यातूनच खूप मोठा संदेश भेटतो आणि पुस्तक जसे वाण तसे झाडाला पण त्याच्या झाडाला पण त्याच्या बरोबर मानलं पाहिजे ना मग झाड ते मीडियम मित्रांनो आपण झाडं लावली पाहिजे त्यांना जगवलं पाहिजे आणि झाड एक मोठं धड आणि मित्रांनो आपल्या या पुढचीवर शंभर वर्षापूर्वी पन्नास कोटी हे पन्नास कोटी हेक्टर होतं आणि त्या आता त्या निम्म्याहून जास्त आपणच त्यांनं संपवलं की ते दुःखाची गोष्ट ना आता ते आपण निम्म्याहून संपलं आपणच ते आपणच ते अजून वाढवलं पाहिजे अजून अजून प पूर्वीच्या काळी जसं पन्नास हेक्टर होतं ना आता पण ते आपण पन्नास हेक्टर राहू दे पन्नास कोटी हेक्टर राहू दे द्यायला पाहिजे आणि आपण ते करूच आणि मित्रांनो आपण जे उन्हाळ्यामध्ये झाडाची गोडगोस गोडगोळ सावली घेतो पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये पावसाची रिमझिम आणि त्याच खाली खाली बसलो तर थोडा पाऊस थांबला तर आपण झाडा खाली बसतो ना मग किती हवा हवा आली की त्याची रिमझिम थोडी थोडी किती मजा येते पण झाड नाही राहिले तर ती थोडी थोडी रिमझिम उन्हाळ्यात गोड सावली कशी भेटणार आणि मित्रांनो मित्रांनो आपण झाडं लावली पाहिजे जगवली पाहिजे त्यांचं रक्षण केलं पाहिजे आणि आपण सगळं सगळं निसर्ग पाहिलं पाहिजे आणि त्यांचं पुन्हा केलं पाहिजे आणि स्वीडन मधली माझी ताई त्यांनी इतकं मोठं पोषण केलं